नमस्कार शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये सध्या मी आहे भूम तालुक्यात. तर इथं परिस्थिती पाहू शकता, आहे समोर दिसतं ते क्षेत्र नाही आहे किंवा ते तलाव नाही आहे, तर शेतात साठलेलं पाणी आहे. अद्याप पेरणी झालेली नाही आणि येत्या काळामध्ये 12, 13, 14 जून रोजी अत्यंत कडक असा मुसळधार पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाग बदलत बदलत येणार आहे. तर हे पेरण्या होतील का नाही याची शक्यता फारच कमी आहे. तर मित्रांनो, कांद्याचं शॉर्टेज आहे सध्या. कांदा भिजलेला आहे, उन्हाळी कांदा काही आडतीला गेलेला आहे, विकला गेलेला आहे. तर आपण लवकरात लवकर क्षेत्र, जसा पाऊस कमी येईल तसं क्षेत्र व्यवस्थित करून शेती आपण कांद्यासाठी तयार करू शकतो. कारण आज आपण सोयाबीन जरी केलं तरी ते नंतरच्या काळामध्ये काढणीच्या वेळी परतीचा पाऊस येतो आणि त्यावेळेस आपल्याला फटका बसतो. तर आपण लवकर कांदा केला, लवकर शेती तयार केली कांद्यासाठी, तर आगामी काळामध्ये कांद्याचे भाव हे 50च्या पुढं राहतील. तर हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्या वेळोवेळी आपल्याला हवामानाचा अपडेट दिला जाईल. धन्यवाद.